लोकलमधील वाढती गर्दी कमी करण्यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनला टर्मिनसचा दर्जा देऊन इथे वंदे भारतसह इतर मेल एक्सप्रेसला थांबा देण्याची मागणी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केली होती. त्यानुसार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या संदर्भात पडताळणी करून कार्यवाही करण्याची विनंती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्राद्वारे केली. बदलापूरची लोकसंख्या 4 लाखांच्या घरात पोहोचली असून यात बहुतांशी नोकरदार वर्ग आहे. त्यामुळे दिवसेंदिवस लोकलमधली गर्दी वाढत असून अपघाताचं प्रमाणही वाढलंय. या गर्दीच्या नियंत्रणासाठी उपाय म्हणून बदलापूर रेल्वे स्थानकाला टर्मिनसचा दर्जा द्यावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केली होती. तसंच बदलापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्मची लांबी वाढवून या ठिकाणी बदलापूर पुणे दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सेवा आणि सकाळी तसेच संध्याकाळी गर्दीच्या वेळी सिंहगड एक्सप्रेस, इंटरसिटी एक्सप्रेस आणि डेक्कन एक्सप्रेस यासारख्या महत्त्वाच्या गाड्यांना बदलापूरला थांबा द्यावा अशीही मागणी पातकर यांनी केली होती. त्यानुसार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे. पातकर यांच्या मागणीनुसार बदलापूरला टर्मिनसचा दर्जा देऊन एक्सप्रेसला थांबा देणं शक्य आहे का, याबाबत पडताळणी करून कार्यवाही करण्याची विनंती नितीन गडकरी यांनी रेल्वे मंत्र्यांना केली. त्यामुळे रेल्वे मंत्री आता याबाबत काय निर्णय घेतात याकडे बदलापूरकरांचं लक्ष लागलंय. Bureau report, AB Fast News, Badlapur.